प्रशांत कोरटकरचा आजचा मुक्काम तुरुंगामध्येच राहणार आहे आणि Kolhapur आतल्या कळंबा तुरुंगामध्ये कोरटकरचा हा मुक्काम कायम आहे. जामिनासाठी खरं तर काल अर्ज केला आणि जामीन प्रक्रिया अजूनही पूर्ण झालेली नाहीये. मुक्काम अजूनही कोरटकरचा तुरुंगामध्ये. आज कोर्टाला सुट्टी आहे आणि त्यामुळे न्यायालयीन प्रक्रिया आजही पूर्ण होणार नाहीये. तेव्हा उद्या दुपारपर्यंत न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कोरटकर तुरुंगाबाहेर येईल अशी एक शक्यता आहे. तेव्हा कोरटकरच्या संदर्भात नेमक्या काय काय घडामोडी आता Kolhapur मध्ये होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. छत्रपती शिवरायांचा अवमान करून इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरचा हा मुक्काम Kolhapur आतल्या सध्या कळंबा जेलमध्ये आहे. जिल्हा सत्र न्यायालयानं जामीन दिलेला आहे, मात्र न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झालेली नाहीये आणि त्यामुळे कोरटकर कळंबा जेलच्या बाहेर अजून येऊ शकलेला नाहीये. तेव्हा ही प्रक्रिया पार न पडल्यामुळे कालची रात्र सुद्धा, कालचा मुक्कामही कोरटकरला जेलमध्येच करावा लागलाय. आज कोर्टाला शासकीय सुट्टी आहे, न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झालेली नाहीये आणि आजचा मुक्काम सुद्धा त्यामुळे कळंबा तुरुंगातच राहणार आहे.
ज्यावेळेला फोन केला त्यावेळेला त्याच्याबरोबर कोण होतं, माझा नंबर त्यांना कुणी दिला, तो एकटाच आहे का आणि त्याच्याबरोबर त्याला वाचवणारी काही यंत्रणा आहे का, याचा सुद्धा शोध शासनकर्त्यांनी आणि पोलीस दलांनी घ्यावा अशी माझी ही मागणी पहिल्यापासून आहे.
हा Kolhapur मध्ये या संदर्भातल्या काय नेमक्या घडामोडी असणार आहेत यावर लक्ष ठेवून आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक आहेत. आपण थेट जाऊया प्रतापकडे. प्रताप, खरं तर जामीन मंजूर झालाय, मात्र न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झालेली नाहीये, त्यामुळे कळंबा जेलमध्येच कोरटकरचा आता 2 दिवस मुक्काम, कालचा मुक्काम आणि आजचा सुद्धा असणार, कारण आज महावीर जयंतीची सुट्टी आहे. मात्र एकंदरीतच कोरटकर Kolhapur मधून बाहेर केव्हा येत आहेत, शिवप्रेमी खरं तर याकडे सुद्धा लक्ष राहून बसलेले आहेत. काय नेमकी या संदर्भातल्या सगळ्या घडामोडी आहेत?
पाहतो की काल रात्रीचा मुक्काम जो आहे तो प्रशांत कोरटकरचा याच कळंबा कारागृहात झालेला आहे आणि आजचा मुक्काम देखील याच कारागृहात राहणार आहे हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. कोरटकर यांच्या वकिलांनी दिलेल्या माहितीनुसार काल जी न्यायालयीन प्रक्रिया पार पडायला पाहिजे होती ती कोणतीही प्रक्रिया पार पडलेली नाही आणि त्याच्यामध्ये आज कोर्टाला सुट्टी असल्यामुळे उद्या सकाळपासून ही न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होईल आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की कोर्टाची ऑर्डर कळंबा जेलच्या जेलरांकडे येईल आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं जामिनाची प्रक्रिया पूर्ण होऊन उद्या दुपारनंतर प्रशांत कोरटकरची कळंबा कारागृहातून सुटका होऊ शकते. एकूणच आपण पाहतो की जामीन मिळाल्यानंतर देखील 2 दिवस तब्बल प्रशांत कोरटकरला या कळंबा कारागृहात राहावं लागणार आहे. न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळं एक फटका बसला प्रशांत कोरटकरला असं आपल्याला म्हणता येईल. पण एकूणच आपण पाहतो की अतिशय संतापाची लाट आहे प्रशांत कोरटकर याच्याबद्दल, कारण छत्रपतींचा अवमान केलेला आहे आणि त्याचबरोबर इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे आणि राष्ट्रपुरुषांचा अवमान, त्याचबरोबर दोन समाजामध्ये तेढ अशा प्रकारचे गुन्हे त्यानं केलेले आहेत. त्यामुळेच आपण पाहतो की गेल्या 11 दिवसापासून प्रशांत कोरटकर याच कळंबा कारागृहाच्या जेलमध्ये आहे. आजची रात्र देखील प्रशांत कोरटकरला याच जेलमध्ये काढावी लागणार आहे हे स्पष्ट झालेले आहे. कारण आपण पाहतो की त्याच्या वकिलामार्फत जी न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करायला पाहिजे होती ती मात्र झालेली नाहीये. त्यामुळे उद्या सकाळपासून पुन्हा ही प्रक्रिया पूर्ण केली जाईल, न्यायालयाचा आदेश कळंबा कारागृहामध्ये येईल आणि त्यानंतर आपण पाहतो की उद्या दुपारनंतर साधारण प्रशांत कोरटकरला या जेलमधनं बाहेर काढलं जाईल. खरं तर आपण पाहतो की प्रशांत कोरटकरला या न्यायालयीन परिसरामध्ये दोन वेळेला हल्ल्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळे त्यांच्या वकिलांनी Kolhapur पोलीस अधीक्षकांकडे लेखी मागणी केलेली आहे की पोलीस बंदोबस्त पुरवावा. त्यामुळे आपण पाहतो की आजचा मुक्काम देखील प्रशांत कोरटकरचा याच कळंबा जेलमध्ये राहणार आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी प्रताप, आणि जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. आपण वेळोवेळी या संदर्भातली चर्चा करत राहूया. प्रताप नाईक आमचे प्रतिनिधी Kolhapur मधून आपल्या बरोबर होते.
Zee 24 Taas.